आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजेच एआय सध्या जास्तच ट्रेंड होतंय, पण जसे याचे फायदे आहेत तसेच तोटे देखील आहेत. एआय आधारित ॲप्सचं प्रमाण हे दररोज वाढत चाललंय. कित्येक गेम्समध्ये देखील एआयचा वापर होऊ लागलाय. तसंच स्मार्ट होम डिव्हायसेसमध्येही एआयचा वापर होतोय. मात्र या सगळ्यांमुळे लहान मुलांना सर्वाधिक सायबर धोका असल्याचं एका रिपोर्टमध्ये समोर आलंय. सायबर सुरक्षा फर्म असणाऱ्या कास्परस्कीने एका रिपोर्टमध्ये हा प्रसिद्ध केलाय. या रिपोर्टमध्ये म्हटलंय की एआय टूलचा सर्वाधिक वापर घरातील लहान मुलांकडून केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सायबर गुन्हेगार त्यांच्याकडून बरीच माहिती मिळवून घेण्याचा प्रयत्न करू शकतात. एआय आधारित ॲप्समध्ये कमांड देखील व्यक्ती कोण आहे हे ओळखण्यासाठी तरतूद नसते. त्यामुळे संकेत मिळाल्यानंतर एज रिस्ट्रिक्टेड कंटेंट देखील दाखवण्यात येऊ शकतो. तसंच गेम्समध्ये लहान मुलांना विविध प्रकारची आमिष दाखवून त्यांना लिंकवर क्लिक करायला सांगण्याचा धोकाही आहे. कित्येक वेळा लहान मुलं आपल्या आईवडिलांचा फोन वापरून अशा लिंक्स क्लिक करतात. त्यामुळे आर्थिक फसवणूक, डेटा चोरी अशा घटना घडल्याचा यापूर्वीही समोर आले. आजकाल कित्येक घरांमध्ये स्मार्ट होम डिव्हाइस पाहायला मिळतात. गाणी लावणं, तापमान जाणून घेणं, एखाद्या प्रश्नाचं उत्तर विचारणं अशा गोष्टींसाठी याचा वापर होतो. मात्र हेच डिव्हाइस हॅक झाल्याचं ते लहान मुलांना त्यांचं नाव, पत्ता किंवा इतर संवेदनशील माहिती विचारू शकतात. लहान मुले ही केवळ मजा म्हणून होम डिव्हायसेसना ही माहिती देखील देऊ शकतात आणि त्यामुळेच हे खूप धोकादायक ठरू शकतं. पण यासाठी कोणती खबरदारी घ्यायची? तर सध्याचं जग हे टेक्नॉलॉजीचं आहे. आपल्यापेक्षा लहान मुलं अगदी लिली या नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत आहेत. त्यामुळे त्यांना लहान वयातच सायबर सुरक्षेचे धडे देणं गरजेचं आहे. पॅरेंटिंग ॲपच्या मदतीनं तुम्ही मुलांच्या इंटरनेट सवयींवर लक्ष देखील ठेवू शकता. लहान मुलं मोबाईल वापरत असताना कायम त्यांच्यावर लक्ष ठेवणं शक्य नाही. त्यामुळे मोबाईलमध्ये ठराविक कंटेंटसाठी एज रिस्ट्रिक्शन फिल्टर लागू करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारे आपण आपल्या लहान मुलांना सायबर धोक्यापासून वाचवू शकतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.